तर हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि आज आपण बनवणार आहोत chole भटुरे. तर असं तुम्हाला वाटलं असेल पण chole भटुरे नाही बनवणार आहोत आपण. आज मी chole काबुली चणे आहे ना, त्याचे मस्तपैकी असे रसरशीत आणि चमचमीत आणि अशी मस्त ग्रेव्हीवाली भाजी, एकदम सिंपल सोबर आणि त्यासोबत भटुरे न बनवता मला तेलकट नाही खायचं होतं. सो मी इथे बनवलेला आहे मस्तपैकी असा बटर नान, तो पण कणकेचा. एकदम मस्त झाला, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ला. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कणिक घेतली, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलं, दोन ते अडीच कप, दोन कप झाले, पुन्हा अर्धा कप घेतलं, म्हणजे आम चार लोकांना सफिशियंट होईल, म्हणजे एका व्यक्तीला चार ते पाच लोकांना सफिशियंट होईल, एका व्यक्तीला चार चार असे छोटे येईल. नंतर इथे अर्धी अर्धा कप मैदा घेतला, नंतर दीड टेबलस्पून साखर घेतली आणि वन फाय फोर्थ टीस्पून इथे खाण्याचा सोडा घेतला, चवीनुसार मीठ टाकलं आणि इथे चार टेबलस्पून चार ते पाच टेबलस्पून इथे दही घेतलं, चार किंवा पाच ते पाच ते सहा टेबलस्पून असं घेतलेलं आहे. आणि नंतर इथे एक टेबलस्पून तेल टाकलं आणि हे सगळं आहे ना चांगल्याने मिक्स करायचं, एकदम परफेक्ट असं. आणि चांगल्याने मिक्स केल्यानंतरच ना यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा चांगला असा उंडा मळून घ्यायचा आहे घट्टसर, एकदम सिंपल आहे. आणि तुम्ही chole बनवायच्या आधी ना पहिले हा असा उंडा मळून ठेवा, म्हणजे हा आपली प्रोसेस करते, नंतर मग आपलं chole आपण ची भाजी करू शकतो. तर आता हे चांगलं भिजवून झालं, याला ओल्या कपड्यांनी चांगलं असं झाकून ठेवायचं आणि याला अर्धा एक तास किंवा जास्तही वेळ ठेवलं तरी चालेल. आता इथे काबुली चणे मस्तपैकी असे भिजत ठेवले होते आणि रात्रीच भिजत ठेवले होते, सकाळी छान मस्त असे टम्म फुगलेले आहेत. त्यामध्ये आता सकाळी स्वच्छ त्याला धु धुतलं एक दोन पाण्याने, नंतर ते कुकरमध्ये टाकले, त्यामध्ये जे खडे मसाले आहे दिसले ते टाकले, जसं दालचिनी, लवंग, मिरे, मोठी विलायची, छोटी विलायची, थोडंसं बेकिंग म्हणजे कुकिंग सोडा, जो खाण्याचा सोडा असतो तो, आणि इथे टाकलेला आहे थोडंसं मीठ. तर हे आहे ना चांगलं मीडियम फ्लेमवरती कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती चार शिट्ट्या घ्यायच्या आणि यामध्ये ना परफेक्ट अशी चणे जे आहे मस्त असे शिजले जातात. बघू शकता चार शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला, नंतर काढून घेतलं. आहा, चणे बघून घ्या एकदा की मस्त असे शिजलेले आहे बघा, पटकन असे दाबल्या जात आहे, छान असे शिजल्या गेलेले आहेत. चार शिट्ट्यामध्ये जास्त चांगले शिजतात. आता एक शिट्टी पण जास्त होऊ नका देऊ, नाहीतर ते गलल्या जातील आणि मग भाजीला असं एकदम चव नाही येणार, खूप ग्रेव्ही ग्रेव्ही होऊन जाईल. आता इथे चणे पण शिजलेले आहेत. तर इथे आता तडका देण्याची तयारी करू. तर एका कढईमध्ये तेल गरम केलं, दोन ते अडीच बुटले मी इथे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की मोहरी टाकली, सॉरी मोहरी नाही टाकली, जिरं टाकलं. नंतर यामध्ये तेजपान, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता टाकला आणि ठेचलेला लसूण, लसूण सात ते आठ पाकळ्या आहेत, ह्या छान अशा ठेचून घेतल्या. आणि आहे ना तुम्ही हे जे chole, काळे chole असतात ते सुद्धा करताना तर त्याची भाजी ना असे ठेचूनच करा, म्हणजे ठेचलेलं लसूण वापरा, अद्रक किसलेलं वापरा, मस्त भाजी होते. आणि इथे अद्रक पण टाकलं थोडंसं, चांगलं परतून झाल्यानंतरच यामध्ये चांगलं कांदा टाकला. इथे दोन कांदे मी घेतलेले आहे मीडियम साईजचे, त्याला छान चॉपरमध्ये चॉप करून घेतले एकदम बारीक असे. पेस्ट करण्यापेक्षा ना चॉपरमध्ये करा, छान अशी टेस्ट येते भाजीची. हे चांगले परतून झा होत आहे तेवढ्यातच मीठ टाकलं म्हणजे कांदे लवकर परतून होतात. आता कांदे पण छान असे परतून झालेले आहेत, त्यामध्ये खडे सॉरी हळद, तिखट टाकलं, तिखट आपल्या आवडीनुसार टाका, मिरच्या टाकलेल्या आहे दोन, हे लक्षात ठेवा. आणि इथे धने पावडर टाकलं आणि हे सुद्धा चांगलं असं परतून घेतलं. हे एक दोन मिनटं मसाले लो टू मिडियम फ्लेमवर चांगले असे परतून घ्यायचे, कारण की मसाले कच्चे नाही राहिले पाहिजे. नंतर इथे हा आहे chole मसाला, तर तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही घ्या, पण फ्रेश घ्या. नंतर इथे chole मसाला चांगला परतून घेतला. आता किंचित असा गरम मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत. बघा अगदी हाफ टीस्पूनच्याही कमी मी ते गरम मसाला घेतला. शेवटी टाकणार आहोत आपण गरम मसाला नंतर सगळं शिजल्यानंतर. तर आता यामध्ये एक टोमॅट एक ते दीड टोमॅटोची हे प्युरी मी मिक्सरला फिरवून घेतली, बारीक चिरून, आणि टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. आता याला ना चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं. तर तेल सुटेपर्यंत याच्यासाठी की चांगले मसाले जे आहे कच्चे आहेत ते शिजले जातात, टोमॅटो पण मधलं जे पाणी आहे ते सगळं निघून जाते आणि छान असं तेल सुटते. तर हे इकडे शिजून राहिलेला आहे मसाला, तोपर्यंत ज्यामध्ये आपण कांदा चॉप केला, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो बारीक करून घेतला, खलबत्त्यामध्ये लसण ठेचून घेतला, ते सगळे आहे ना हळू थोडं थोडं पाणी वापरून आहे ना ते स्वच्छ त्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे ते पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत, त्याची टेस्ट चांगली येते बरं का. तर आता यामध्ये अगदी थोडेसे चणे टाकले जे शिजलेले आहे ते, आणि त्याला असं चमच्याने स्मॅश करून रगडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वेगळा मसाला करण्याची काही गरज नाही, छान अशी याचीच ग्रेव्ही उतरते. आणि जे आपण पाणी कांद्या ज्यामध्ये चॉप केला ते पाणी, टोमॅटो ज्यामध्ये बारीक केलं त्याचं पाणी थोडं थोडं, आणि लसण ठेचला त्यामधलं पाणी, ते सगळं थोडंसं टाकून दिलं त्यामध्ये, जास्त नव्हतं एकदम थोडंसं. आणि नंतर त्यामध्ये थोडासा सांबार टाकून आहे ना चांगलं त्याला परतून घेतलं, चांगलं तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनटं, ठीक आहे. तर हे चांगलं असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचे जे आपण बॉईल करून घेतलेले आहेत ते चणे. तर इथे मी चणे टाकून घेतले आणि याला चांगल्या प्रकारे ना मिक्स करायचं एकदम मस्तपैकी. गॅसची फ्लेम इथे मीडियम आहे.
आता चणे टाकून घेतले, जे पाणी राहिलेलं आहे बॉईल केलेलं त्यामधलं दालचिनी, वेलदोडा ते सगळं काढून घ्यायचं आणि ते पाण्याचा त्या पाण्याचा आपल्याला यूज करायचा आहे. तर हे दोन ते तीन मिनटं चांगलं असं परतून झाल्यानंतर चांगलं त्यामध्ये जे पाणी आहे, जे कुकरमध्ये आपण चणे बॉईल केलेले होते तेच पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. तर मी सगळंच्या सगळं पाणी घेतलं. तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल पण नाही, छान शिजल्यानंतर ना चांगली कन्सिस्टन्सी येते. तर हे बघा मस्त अशी बॉईल होऊन राहिलेली आहे, बघू शकता. आणि तिकडे बाजूला जो कुकर आहे त्यामध्ये मी हलकासा म्हणजे काय म्हणू शकतो आपण छान असं तांदूळ आधीच मी स्वच्छ धुवून ठेवले होते आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. तांदळाच्या पेक्षा म्हणजे भिजत ठेवले आहे. जर दोन वाट्या तांदूळ आहे तर मी इथे तीन वाट्या पाणी कुकरमध्ये ठेवलं होतं. त्यामध्ये एक दीड मिरची टाकली स्लाईस करून, नंतर दालचिनी, थोडंसं विलायची आणि दोन मिरे टाकले आणि थोडंसं एक चक्री फूल असं टाकून छान असं ते बॉईल होऊ दिले. एक तेजपान टाकलं आणि नंतर मग त्यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकले, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलं म्हणजे छान असा पांढरा शुभ्र भात होतो. आणि अगदी थोडंसं तेल म्हणजे हाफ टीस्पूनच्याही कमी, हे बघा संपलेलंच होतं तर मी ते थोडंसं टाकून घेतलं. इकडे भाजी शिजून राहिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा भाजी जी आहे ना छान बघू शकता कलर काय जबरदस्त आलेला आहे. आणि तुम्हाला जरी ही पातळ दिसत असली ना तरीसुद्धा मला हे डब्यासाठी बनवायची होती आणि त्यामुळे मी थोडीशी जास्त जुस्त बनवली आणि ही पातळ बिलकुल दिसणार नाही, तुम्हाला एक समोर सांगते. काय करायचं की चम्मच आहे ना असं त्याच्या मागच्या साईडनी असं थोडंफार ना स्मॅश करत राहायचं, पूर्ण स्मॅश करायचे नाही आपल्याला चणे, थोडे ते खाण्याचीही चव लागली पाहिजे. थोडे थोडे ना अगदी ग्रेव्ही थोडीशी जाडी येतपर्यंत ना चणे थोडेसे स्मॅश करत राहायचे. आता दोन ते तीन मिनटं किंवा चार ते पाच मिनटं इथे मीडियम फ्लेमवर भाजी उकळल्यानंतर यामध्ये गरम मसाला थोडासा जो आपण आधी थोडासा टाकलेला होता, नंतर इथे chole मसाला टाकला आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. बघू शकता कलर मस्त आलेला आहे. आ हा हा आता इथे एक नंबर अशी भाजी दिसत आहे. गॅस बंद केली आणि या भाजीला वाटते तुम्हाला असं थोडीशी पातळ अशी म्हणजे थोडंसं वाटत आहे, पण थंड झाल्यानंतर ना थोडी जाड कन्सिस्टन्सी होते. आणि आता यामध्ये भरपूर असा सांबार, आहा त्याशिवाय भाजीला चवच नाही, नाही का. तर आता इकडे आपले मस्तपैकी असे chole रेडी आहे. कलर बघू शकता, कन्सिस्टन्सी आणि चव तर लयच भारी झाली होती, एकच नंबर. तर चला आता यामध्ये आहे ना, सॉरी, हे रेडी आहे. आता आपण या याचे जे आहे ना जी कणिक भिजवून घेतली होती त्याचे नान बनवून घेऊ. चला मग. आणि इथे एक ते दीड तास झालेला आहे जवळपास हे चण्याचं मला तयारी करता करता. सो इकडे कणिक छान अशी मुरलेली आहे आपली नानची आणि कपडा काढून घेतला आणि छान असं पुन्हा एकदा मॉलिश केली. आता याचे नान तयार करून घेऊ. आता ना एक छोटा छोटा उंडा घ्यायचा किंवा तुम्हाला जर मोठ्या साईजचे करायचे तुम्ही मोठे करा. मी इथे साधारण मोठाच घेतलेला आहे, छोटे छोटे नंतर केले टिफिनसाठी. तर आता इथे एक उंडा घेतला आणि याला थोडंसं ना लाटून घ्यायचं, खूप पूर्ण नाही लाटून घ्यायचं आहे. त्यावर आता थोडंसं तूप लावा किंवा तेल लावा. मी इथे तेल लावलेलं आहे आणि थोडीशी कणिक अगदी कोरडीवाली टाकली आणि अशा प्रकारे त्याचं उंडा म्हणजे चुंबळ बांधली. जसं काही आपण काही सारण भरतो ना, पुरणपोळी भरतो त्या प्रकारे वगैरे तसं भरून पॅक करायचं ते आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. दिसत असल्याप्रमाणे अगदी अलगद हळूवार हाताने. आणि आता जेवढ्या पहा एवढ्या साईजचा आहे आणि एकदम जाड नाही आणि एकदम पातळ पण नाही ठेवायचं आहे. नान थोडंसं जाडाच राहतो. नंतर त्यावर काळे तीळ आणि सांभार टाकून ना पुन्हा त्यावर एक लाटणं फिरवलं आणि म्हणजे ते चिपकले पाहिजे. नंतर तवा गरम झालेला आहे तर तव्यावर ते नान टाकून घेतला. ज्या साईडने आपण लाटला आहे ना त्याच साईडने टाकून घेतला आणि म्हणजे तीळ वगैरे आहे ना ते वरती ठेवायचे. नंतर थोडंसं शिजलं ना तर ते पलटून घ्यायचं आणि पलटून झाल्यानंतर दुसरी साईड शेकते तोपर्यंत पहिल्या साईडला छान असं तेल, तूप किंवा बटर जसं तुम्हाला आवडते त्यानुसार तुम्ही लावा आणि मीडियम फ्लेमवर छान हे नान शेकून घ्या दोन्ही साईडनी. छोटे छोटे केले ना छान असे टम्म फुगतात आणि असेही फुगतात मोठे केले म्हणजे बघू शकता, दाखवते तुम्हाला समोर. तर दिसायला बघा काय जबरदस्त दिसत आहे आणि झालेही तसेच होते. तर इतके छान हे नान होतात बघा. दोन्ही साईडनी शेकून झाल्यानंतर मी जाळीवर काढले. तुम्ही लगेच असे ताटात वगैरे काढू नका, घामेजून जाईल. तर हे अशा प्रकारे जाळीवर काढा म्हणजे खालून असे पाणी सुटत नाही त्याला, म्हणजे थंड होऊन जाईल. पाणी सुटलेले चिपचिपे लागतात. नंतर दुसरासुद्धा इथे मी नान लाटून घेतला आणि तो सुद्धा बघा असा मस्त शेकून घेते. तर तुम्ही खरंच एकदा ना कणकेचे ह्या प्रकारे नान करून बघा, एवढे जबरदस्त लागतात ना. ए म्हणजे रोज नाही खाऊ शकत पण एखाद्या वेळेस तरी असं बाय चान्स छान लागतं हॉटेलमध्ये गेल्यापेक्षा. तर एक तर कणकीचे आहा एक नंबर, खरंच करून बघा एकदा आणि खूप छान झाले होते. मला वाटत नाही तुम्ही म्हणजे छोलेसोबत असं नान वगैरे खाल्लं असेल कधी, पण आज माझी खूप इच्छा झाली, सो मी अशा प्रकारे कॉम्बिनेशन बनवलं. आणि तुम्हाला जर आवडलं तर प्लीज एक लाईक करा आणि नान बघू शकता, आहा हा जबरदस्त. आणि तो पण कणकेचा आहे. तर हे मी टिफिनवर सुद्धा दिला मिस्टरांना, तर खूप छान झाले होते आणि नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारचं तुम्ही कॉम्बिनेशन नक्की बनवून बघा. देवाला नैवेद्य अर्पण केला, पाणी फिरवून घेतलं आणि नंतर मग मी पण जेवायला बसले. मग मी पण इथे जेवण करून घेतलं. पहिल्यांदा मिस्टरांना जेवायला दिलं, नंतर मग मी जेवले. मुलं शाळेत गेले होते. नंतर मग इतकी छान भाजी झाली होती आणि हे असं कॉम्बिनेशन तुम्हाला आवडलं का तर मला इथे सांगा. मला तर आवडलं आणि माझं खूप मन गेलं होतं असं खाण्यामध्ये. सो मी हे करून बघितलं, खरंच खूप छान झालं होतं. तुम्हीसुद्धा एकदा करून बघा. आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.